छोट्या पडद्यापासून मोठ्या पडद्यापर्यंत मालिका, चित्रपट गाजवणारी प्रेक्षकांची आवडती फुलवंती म्हणजेच अभिनेत्री prajakta mali हिनं चाहत्यांच्या मनावर राज्य केलंय. एक हरहुन्नरी कलाकार म्हणून प्राजक्ताकडे नेहमीच पाहिलं जातं. तिने स्वतःचा बिझनेस सुद्धा सुरू केलाय, तर तिचं स्वतःचं फार्म हाऊस सुद्धा आहे. ती नुकतीच फुलवंती या चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. प्राजक्तानं नुकतीच एक गोड बातमी चाहत्यांबरोबर शेअर केली आहे. प्राजक्तानं एक व्हिडिओ चाहत्यांबरोबर शेअर केलाय, ज्यात ती त्यांचे आभार मानताना पाहायला मिळते. प्राजक्ताने निर्मिती केलेला फुलवंती हा चित्रपट आता 7व्या आठवड्यात पोहोचलाय. हा चित्रपट OTTवर आला असला तरी थिएटरमध्ये अजूनही सुरू आहे. त्यामुळे तिनं चाहत्यांचे आभार मानले. तिने एक पोस्ट शेअर करत तुम्हा सगळ्यांच्या प्रेमळ प्रतिसादामुळे फुलवंतीचा आज 7व्या आठवड्यात पदार्पण होतंय. याच निमित्तानं आपला चित्रपट फुलवंती आजपासून अमेझॉन प्राईमवर सुद्धा पाहायला मिळणार आहे, असं म्हणत तिने ही पोस्ट शेअर केली आहे. चित्रपटगृहात चित्रपट चालू असताना OTT प्लॅटफॉर्मवर इतका उदंड प्रतिसाद मिळणं हे केवळ तुमच्या प्रेमामुळे शक्य झालं. जितकं प्रेम तुम्ही चित्रपटगृहात फुलवंतीला केलं तेवढंच प्रेम तुम्ही OTT माध्यमावर सुद्धा कराल याची मला खात्री आहे आणि चित्रपटगृहात अजूनही शो चालूच आहेत, असं म्हणत तिने हा व्हिडिओ पोस्ट केलाय. यापूर्वी प्राजक्ताचा फुलवंती 8 नोव्हेंबरपासून अमेझॉन प्राईमवर उपलब्ध झाला होता, मात्र त्यासाठी तिकीट काढावं लागलं होतं. आता हा चित्रपट सबस्क्रिप्शन असेल तरच पाहता येणार आहे. तरीही तिकीट असताना पॅन इंडिया लेव्हलवर फुलवंती सगळ्यात जास्त पाहिला गेलाय, असं प्राजक्तानं तिच्या व्हिडिओमध्ये म्हटलंय. तिने सगळ्यांचे आभार मानलेत आणि आता OTTवर चित्रपट नक्की पहा असं सुद्धा तिने सांगितलंय. प्राजक्ताच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर फुलवंतीची निर्मिती आणि अभिनेत्री तीच होती. सोबतच ती महाराष्ट्राची हास्य जत्रामध्येही सूत्रसंचालन करत आहे. प्राजक्ताचा फुलवंती हा सिनेमा तुम्ही पाहिलात का? जर पाहिला असेल तर तुम्हाला तो कसा वाटला हे कमेंटमध्ये लिहायला अजिबात विसरू नका.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.